G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील अंगणवाडी कर्मचारी, मदतनीस, अंगणवाडी सेविका यांच्यासाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. हे तीन लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. काय आहे शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा अंगणवाडी कर्मचारी, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य शासन सेवामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू तसेच सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस नंतरच्या प्रकरणांना राज्य शासनामार्फत लाभ देण्यासंदर्भात महिला व बालविकास विभागाकडून दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयान्वये राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजनांतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीसपासून ते Gratuity लागू करण्याबाबतच्या धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एक रकमी लाभ शासनामार्फत बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून महिला व बालविकास विभागाच्या दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना Gratuity लागू करण्याबाबत घेण्यात येणाऱ्या धोरणात्मक निर्णयाचा जी आर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून महिला व बालविकास विभागाच्या दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयानुसार सुरू करण्यात आलेली एक रकमी लाभाची योजना बंद करण्यास शासन शासन मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकरकमी लाभ मंजूर करण्याकरिता दिनांक एक चार दोन हजार बावीसपासूनच्या एकरकमी लाभाच्या प्रकरणी परिगणना करून त्याप्रमाणे संबंधित अंगण अंगणवाडी कर्मचाऱ्यास लाभ अदा करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी तत्काळ करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर त्या अनुषंगानं दिनांक एक चार दोन हजार बावीसपासूनच्या आत्तापर्यंतच्या प्रकरणाकरिता येणाऱ्या येणारा जो सुमारे पन्नास कोटी रुपयाचा खर्च सदर योजनाच्या संबंधित लेखाशीर्षाखाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागवण्यास मान्यता देण्यात येत आहे.
त्याचबरोबर यापुढील कालावधीकरता Gratuity चा निर्णय होईपर्यंत एक रकमी लाभाच्या प्रकरणाकरता येणारा खर्च हा संबंधित लेखाशीर्षाखाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात महिला व बालविकास विभागाकडून दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. स्क्रीनवर आपण हा शासन निर्णय पाहू शकताय. तर हा होता महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या, अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.